जय जिजाऊ, जय शिवराय. संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील अंतरवाली सराटी या ठिकाणी आमरणाला उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनाच त्यांच्या उपोषणाचाच एक भाग म्हणून बार्शी तहसील कार्यालयासमोर मी आनंद काशीद मागच्या पाच दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. परंतु सरकारनं अद्यापपर्यंत कुठल्याही प्रकारची अधिकृतरित्या बोलणी जरांगे पाटील यांच्याशी व मराठा समाजाशी केलेली नाही. आमचा या सरकारला प्रश्न आहे की आम्हाला मराठ्यांना या सरकारनं संपवायचं ठरवलं का काय? मराठ्यांना उपोषण करूनच, आंदोलन करूनच, त्यांच्यावरती गुन्हे दाखल करूनच या महाराष्ट्रामधून उद्ध्वस्त करायचं ठरवलं का काय? त्याच्यामुळं सरकारनं सरकारला आता जरांगे पाटलांनी प्रश्न विचारलेला आहे की फडणवीस साहेब, तुम्ही आम्हाला ज्या आमच्या आठ मागण्या आहेत त्या त्या तुम्ही पूर्ण करणार आहेत का नाहीत? तुम्ही जर आमचं रक्त अशा प्रकारे जाळत असला आणि आमच्या जर मागण्याकडे जाणून बुजून दुर्लक्ष करत असला तर हे सरकार खाल्लेल्या मिठाला जागणार नाही असा समज या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये गेल्याशिवाय राहणार नाही. कारण कालच्या विधानसभेला लक्षात ठेवा, सरकार मायबाप तुम्हाला या महाराष्ट्रातल्या मराठ्यांनी भरभरून मतदान दिलेलं आहे. या महाराष्ट्रातल्या तमाम मराठा बांधवांनी तुमच्या झोळीमध्ये भरपूर असं दान टाकलेलं आहे. आज त्याच महाराष्ट्रातल्या मराठ्यांना आरक्षण देण्याची वेळ आल्यानंतर तुम्ही जर वेळ काढूपणा करत असाल, जाणून बुजून संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनाकडे व मराठ्यांच्या आंदोलनाकडे दुर्लक्ष करत असला तर मराठा हा हिशोब ठेवणारा समाज आहे. आज तुमचा हिशोब ठेवेल आणि भविष्य काळामध्ये तुमचा हिशोब चुकता केल्याशिवाय या महाराष्ट्रातला मराठा समाज शांत बसणार नाही. त्याच्यामुळं तुम्ही आजच्या आज निर्णय घ्या मराठा आरक्षणावरती. आणि तुम्हीच आश्वासन दिलं होतं फडणवीस साहेब, त्यावेळेस तुम्ही उपमुख्यमंत्री होतात आणि तुमच्याच सरकारमधले त्यावेळेसचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबांनी सव्वीस जानेवारीला नवी मुंबईमध्ये येऊन मराठ्यांना आश्वासन दिलं होतं की पंधरा दिवस थांबा, अध्यादेश काढलेला त्याचं कायद्यात रूपांतर करतो. ही मराठ्यांची फसवणूक मराठा समाज विसरणार नाही, लक्षात ठेवा. त्याच्यामुळं फडणवीस साहेब वेळ काढूपणा न करता मराठा समाजाच्या हक्काचं असणारं आरक्षण द्या. आमचा दुसरा एक या राज्यकर्त्यांना आणि सरकारला प्रश्न असा आहे की गोरगरिबांसाठी लढणारा नेता या महाराष्ट्रामध्ये खूप शेकडो वर्षानंतर तयार झालेला आहे. असा हा संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील संपवायची सुपारी सरकारनं आणि या राज्यकर्त्यांनी घेतले का काय असा प्रश्न या महाराष्ट्रातल्या गोरगरीब समाजांच्या मनामध्ये निर्माण झालेला आहे. अरे गोरगरिबांसाठी लढणारा नेता तयार झालाय, त्याला जर तुम्ही असं उपोषण करून संपवणार असणार तर तुमच्या या राजकारणावरती आणि तुमच्या या सत्तेवरती मराठा समाजासह या महाराष्ट्रातील गोरगरीब समाज थुंकतोय.
अशा प्रकारचं त्या ठिकाणी आम्ही सर्व समाजाच्या वतीनं तुम्हाला सांगू इच्छितो. त्याच्यामुळं मराठा समाजाचं आरक्षण द्या आणि आमचा संघर्ष योद्धा जो मृत्यूशी झुंजतोय त्याची झुंज थांबवा, त्याला वाचवा, अशी आम्ही विनंती करतोय. या निमित्तानं संघर्ष योद्धे मनोज जरांगे पाटील यांना सुद्धा आमची विनंती आहे की दादा, आम्हाला आरक्षणापेक्षा तुम्ही महत्वाचे आहेत. आमची तुम्हाला हात जोडून विनंती आहे की तुम्ही तुमची तब्येत सांभाळा. तुमची तब्येत पूर्णपणे खालावलेली आहे. आम्हाला आरक्षण थोडं उशिरा मिळलं तर चालतंय, पण आता आमच्यासाठी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील महत्वाचे आहेत. त्याच्यामुळे तुम्ही उपोषण तरी थांबवा किंवा तुम्ही त्या ठिकाणी सलाईन किंवा उपचार तरी घ्या. आमच्यासारखे आनंद काशीद सारखे हजारो आनंद काशीद या संपूर्ण महाराष्ट्रामध्ये तुमच्यासाठी जीव द्यायला तयार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही उपोषण थांबवा, एवढीच या निमित्तानं विनंती करतो आणि सरकारला पुन्हा एकदा सांगतो की आमच्या हक्काचं आरक्षण द्या, नाहीतर तुमची गाठ मराठ्यांशी एवढं लक्षात ठेवा. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय.